बातमी नांदेडमधून आहे. नांदेडमध्ये खासदार Nagesh Ashtikar यांची गाडी पोलिसांनी अडवली आहे. खासदार आणि पोलिसांमध्ये शाब्दिक चकमक झाल्याचं समजतंय. विमानतळ परिसरामध्ये शिवबाठा कार्यकर्त्यांनी घोषणाबाजी केली आहे. शिवबाठाचे हिंगोलीचे खासदार नागेश पाटील आष्टीकर यांची गाडी पोलिसांनी अडवल्यामुळे त्यांनी पोलिसांसोबत वाद घातला. विरोधी पक्षनेते अंबादास दानवे आणि खासदार संजय राऊत हे नांदेडला येणार होते. त्यांच्या स्वागतासाठी शिवभाटाचे स्थानिक नेते, पदाधिकारी, कार्यकर्ते हे विमानतळावर पोहोचले होते. मात्र पोलिसांनी विमानतळाच्या आत गाड्या नेण्यास मज्जाव केला. खासदार आष्टीकर यांची गाडी देखील विमानतळाबाहेर पोलिसांनी रोखली. त्यावरून आष्टीकर यांनी विमानतळावर चांगलाच गोंधळ घातला. पोलिसांची त्यांनी यावेळी वाद घातला. उपस्थित पोलिसांना त्यांनी खडे बोल सुनावले. वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांशी देखील फोन करून त्यांनी संपर्क करून घडलेला प्रकार सांगितला. यावेळी उपस्थित कार्यकर्त्यांनी पोलिसांचा निषेध करत घोषणाबाजी केली. याबाबत आपण तक्रार करण्यासाठी आष्टीकर यांनी सांगितलेले आहे. सत्ताधारी पक्षातील नेत्यांना, कार्यकर्त्यांना वेगळा न्याय आणि विरोधी पक्षासोबत पोलिसांची वागणूक वेगळी असल्याचा आरोप यावेळी आष्टीकर यांनी केला.
अहो साहेब, इथं आता गाडी इथं नाही आहे, गाडी इथं याला
सरसकट लोक साहेबाला वरिष्ठाचे आदेश आहेत. गाडी
सर सगळं सोडा, इथं पार्किंग आहे साहेब, पार्किंग आहे इथं.
संपर्क प्रमुख जे सांगितले
ऑटोवाले मदत आहे ना.
संपर्क प्रमुखाला सुद्धा रोखलं तिथं त्यांनी.
नाही नाही नाही
रोखलंय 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 रोखलंय. खासदाराची गाडी रोखायचे आदेश असतात का? नाही, खासदाराची गाडी रोखायचे आदेश कोणाला येतात?
अहो साहेब, इथलचे काही कर्मचारी कदाचित त्या बीजेपीच्या मोडमधून अजून बाहेर पडत नाहीयेत. त्यांच्या वरचा बडगा जे बीजेपीचा आहे तो कायम त्यांच्यावर माझ्या मनानं डोक्यात आहे. मी आता SP साहेबाला बोललो, हे लोक हमेशाच झाले. आमच्या शिवसेनेचा खच्चीकरण व्हावा किंवा तिथं त्यांना गर्दी दिसू नये या दृष्टिकोनातून हा अरेरावीचा धंदा चालू आहे. हे आम्ही सहन करणार नाही आणि याच गोष्टीसाठी मी आता SP साहेबाशी बोललो. SP साहेब आता माणसं पाठवत आहेत, मी बघतो काय ते.